नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या C M Marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. टी सी एस मॅनेजरनं लाईव्ह व्हिडिओ करत आपलं आयुष्य संपवलं आहे. तो म्हणाला की मी बायकोच्या छळाला कंटाळलो, पुरुषांचाही विचार करा, ते देखील खूप एकाकी असतात. पण नेमकं असं करण्याची वेळ का आली आणि नेमकं काय घडलं हे सविस्तररित्या जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या C M Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेले व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आग्रा येथे ए I engineer Atul Subhash यांच्या आत्महत्येसारखे प्रकरण समोर आले आहे. टी सी एस रिक्रुटमेंट मॅनेजरने पत्नीच्या त्रासाला कंटाळून लाईव्ह व्हिडिओ करत आत्महत्या केली आहे. व्हिडिओमध्ये त्याने म्हटलं आहे की माफ करा आई आणि बाबा, मी माझ्या पत्नीला कंटाळलो आहे. कृपया कोणीतरी पुरुषांबद्दल बोला, ते देखील खूप एकाकी होतात. बायको मला धमकावते. हा सहा पॉईंट सत्तावन्न मिनिटांचा व्हिडिओ चोवीस फेब्रुवारीचा आहे. मृताच्या वडिलांनी सी एम पोर्टलवर तक्रार देखील केलेली आहे. त्या तक्रारीत त्यांनी नेमकं काय म्हटलं आहे हे देखील आपण थोडक्यात जाणून घेऊया. तर ते म्हणाले की सदर परिसरातील डिफेन्स कॉलनी येथे राहणारा मानव शर्मा हा मुंबईतील टी सी एस मध्ये रिक्रुटमेंट मॅनेजर म्हणून काम करत होता. एअरफोर्समधून निवृत्त झालेले वडील नरेंद्र शर्मा म्हणाले की मुलाचे लग्न तीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी बरहानशी झाले होते. यानंतर सूनही आपल्या मुलाकडे राहण्यासाठी मुंबईत गेली. काही दिवस चांगले गेले, पण त्यानंतर सून रोज भांडू लागली. कुटुंबाला खोट्या प्रकरणात अडकवण्याच्या धमक्या देऊ लागली. सून प्रियकरासोबत राहण्याबाबत देखील बोलत होती. त्यानंतर पोलिसांनी त्यांचा गुन्हा नोंदवण्यास नकार दिला होता. याबाबतही त्यांनी काही गोष्टी सांगितलेल्या आहे. तर त्यांचं म्हणणं असं की तेवीस फेब्रुवारी रोजी सून आणि मुलगा मुंबईहून घरी आले. त्याच दिवशी मानव पत्नीला सोडण्यासाठी माहेरी गेला होता. तेथे मानवला त्याच्या सासरच्या मंडळींनी धमकावले. दुसऱ्या दिवशी चोवीस फेब्रुवारी रोजी पहाटे पाच वाजता राहत्या घरी गळफास घेऊन त्याने आत्महत्या केली. आम्ही त्याला लष्करी रुग्णालयात नेले. तेथे डॉक्टरांनी मुलाला मृत घोषित केले. सव्वीस फेब्रुवारी रोजी मी तक्रार घेऊन पोलीस ठाण्यात गेलो. तेथील पोलिसांनी गुन्हा नोंदवण्यास नकार दिला. अधिकारी महाशिवरात्रीच्या ड्युटीवर असल्याचे त्या ठिकाणी सांगण्यात आले. मी घरी परतलो. त्यानंतर मी सी एम पोर्टलवर हे तक्रारपत्र लिहिले. मानवने त्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे की मी जाईन, पुरुषांबद्दल विचार करा, कृपया विचार करा, कोणीतरी पुरुषांबद्दल बोललंच पाहिजे. गरीब माणूस खूप एकटा असतो. पप्पा सॉरी, मम्मी सॉरी, अक्कू सॉरी, मी निघून गेल्यावर सर्व काही ठीक होईल. त्यानंतर तो रडू लागतो. शेवटच्या क्षणी हसून जायचं म्हणून त्याने अश्रू पुसलेले आहे आणि आपल्या आयुष्याचा शेवटही केलेला आहे. त्यानंतर इन्स्पेक्टर काय म्हणाले हे देखील आपण जाणून घेऊया. इन्स्पेक्टर सदर विरेश पालगिरी म्हणाले की पोस्टमॉर्टमच्या वेळी कुटुंबियांनी कोणतीही तक्रार दिली नाही. गुरुवारी रात्री उशिरा व्हॉट्सअपवर ही तक्रार आली. यावरूनच गुन्हा दाखल करण्यात येत आहे. यापूर्वी नऊ डिसेंबर रोजी ए आय अभियंता अतुल सुभाष यांनी बेंगळुरू येथील त्यांच्या फ्लॅटमध्ये सुसाईड नोट आणि व्हिडिओ बनवून आत्महत्या केली होती. यानंतर अतुलच्या कुटुंबियांनी पत्नी निकिता सिंघानिया आणि तिच्या कुटुंबियांवर अतुलला आत्महत्येसाठी प्रवृत्त केल्याचा आरोप केला आहे. तर या घटनेबाबत तुमच्या काय प्रतिक्रिया आहे कमेंटद्वारे नक्कीच कळवा. अशाच नवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या C M Marathi news चॅनलला सबस्क्राईब देखील आवर्जून करा. शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली अपडेट सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. पुन्हा भेटूया, तोपर्यंत सतर्क राहा आणि काळजी घ्या. धन्यवाद.